तुम्ही सदोतीस सभा घेतल्या आणि अडतीस जागा जिंकून आणल्या. सकाळपासून ते मध्यरात्रीपर्यंत आपल्या सभा सुरू होत्या आणि त्यामध्ये कुठेतरी साताऱ्याकडे काही प्रमाणात दुर्लक्ष केलं, मात्र सोलापूरकडे तुमचं विशेष प्रेम पाहायला मिळालं. कशा पद्धतीचं एकंदरीत शेड्यूल होता आणि मनासारखा विजय तुमचा झालाय का?
नाही, थोडंसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी पालकमंत्री सोलापूरचा आहे. पक्षाची पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिलेली होती की इथल्या निवडणुका या निवडणुका लढवण्यासाठी इथल्या भारतीय जनता पक्षाला मदत किंवा इथल्या लोकां जनतेच्या पाठीशी, कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, अशा पद्धतीच्या भूमिका माननीय नेतृत्वाच्या होत्या, आमच्या मुख्यमंत्री महोदयांच्या होत्या. त्या अनुषंगानं बघितलं आपण की आज झालेल्या प्रत्येक निवडणूक आम्ही ताकदीनं लढलो आणि हे लढवत असताना आपण बघतो की सोलापूरच्या जनतेनं खूप प्रेम मला दिले याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आणि खास करून मी जेव्हा पालकमंत्री झालो तेव्हा लोकांनी सुरुवातीला मी बाहेरचा पालकमंत्री आहे आणि अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या होत्या, जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला होता. पण मी खास करून आपल्या कामातून आपण आपल्या या ठिकाणी जनतेच्या अपेक्षापूर्तीच्या दृष्टीने मी मनापासूनचे प्रयत्न केले. सोलापूरच्या जनतेला मी परका वाटणार नाही याची काळजी मी सातत्याने घेतली आणि सोलापूरच्या जनतेनं मला स्वीकारलं. आणि सोलापूरच्या जनतेनं स्वीकारलं नाही तर या निवडणुकीमध्ये सोलापूरच्या जनतेनं माझ्या शब्दावर विश्वासही ठेवला, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवला. तसा विकासाच्या मुद्द्यावर जे जे मुद्दे मी मांडले त्या मुद्द्यावर जनतेनं विश्वास ठेवला. अनेकांनी शंका उपस्थित केल्या की जयकुमार गोरे असं बोलतायत की ते एकवीस कोटीचा निधी कुठून कुठून देणार आहेत, याही संदर्भात काय शंका उपस्थित करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेनं ऐकलं नाही. कारण ज्या पद्धतीचं काम आम्ही एक वर्षामध्ये या जिल्ह्यात केले तेव्हा जनतेचा विश्वास आमच्यावर होता आणि आम्ही दिलेल्या विकासाचं जे विजन होतं किंवा आम्ही विकासाच्या दिलेले शब्द होते याच्यावर जनतेनं विश्वास ठेवला आणि आम्हाला भरभरून मतदान दिलं.